हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयामध्ये इंग्रजी वर्णमाला याच्यावर आधारित आणखी एक प्रकार आणखी एक प्रकारचा प्रश्न पाहूया. त्याच्यावर कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नांची उत्तर कशी मिळवायची, तर ते प्रश्न तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष ते प्रश्न सोडवून पाहू. तर आजचा आपला घटक आहे विसंगत पद ओळखा. इंग्रजी वर्णमालेमध्ये काही अक्षरांचे समूह जर आपल्याला दिले असतील तर त्याच्यामध्ये एक विशिष्ट संबंध असतो, फक्त एक त्यामधला शब्द वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिलेला असतो. तर त्या इंग्रजी वर्णमालेमध्ये जे शब्द आपल्याला दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा संबंध असतो. तो संबंध शोधून आपल्याला त्या गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा असतो. तर त्या पद्धतीचे काही प्रश्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याच्यासाठी अशा पद्धतीनं आपण अक्षरमालेमधील अक्षरांची रचना करून घेऊ शकतो, ए पासून एम पर्यंत आणि खालच्या वेळेला एन पासून उलट क्रमाने झेड पर्यंत. तर काही प्रश्न आपण बघूया. त्यातला पहिला प्रश्न असा आहे, आपल्याला काही अक्षर दिलेले आहेत. पहिला अक्षर सी एफ, दुसरा आहे एस व्ही, तिसरा एस पी आणि चौथा के एन. हे चार अक्षर दिलेत, ह्यापैकी एक विसंगत आहे. याचा अर्थ उरलेल्या तिन्हीमध्ये जो पॅटर्न आहे किंवा जो संबंध आहे दिलेल्या अक्षरांमध्ये तो समान आहे. तो समान संबंध कोणता आहे तो आपल्याला पहिल्यांदा शोधायचा आहे आणि मग विसंगत घटक आपण शोधू शकतो. आता सी आणि एफ मध्ये संबंध आपल्याला काय दिसतोय, तर सी आणि एफ याच्यामध्ये दोन अक्षरं सोडलेली आहेत, म्हणजे सी नंतर दोन अक्षरं सोडून एफ मिळाले. एस आणि व्ही मध्ये तोच संबंध आहे का बघूया. एस नंतर यू आणि टी ही दोन अक्षरं सोडून व्ही आलेला आहे, म्हणजे एस व्ही मध्ये सुद्धा तोच संबंध आहे. एस आणि पी मध्ये तो संबंध आहे, पण एसच्या अगोदर अक्षर पी आलेला आहे. पहिल्या दोन अक्षरांमध्ये मात्र दोन अक्षर सोडून पुढचं अक्षर होतं, एस पी मध्ये दोन अक्षर सोडून मागचं अक्षर घेतले, त्यामुळे इथं हा कदाचित वेगळा असू शकतो. तरी सुद्धा आपण के एन हा शेवटचा जो शब्द राहिला आहे तो एकदा चेक करून बघूया की के आणि एन मध्ये तोच तेच रिलेशन आहे का. तर के नंतर एल आणि एन, एल आणि एम ही दोन अक्षरं सोडून एन आहे, याचा अर्थ इथं सुद्धा तोच संबंध आहे. तिसरा मात्र वेगळा आहे, त्याच्यामध्ये अक्षर जरी दोन सोडून असली तरी सुद्धा दोन सोडून मागचं अक्षर ह्या तिसऱ्या शब्दामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळं या चारपैकी विसंगत घटक आहे एस पी. पुढचा प्रश्न पाहू. आता इथं तीन तीन अक्षरांचा समूह दिलाय. पहिला दिलाय एफ एच के, दुसरा आहे क्यू एस व्ही, तिसरा डब्ल्यू वाय बी आणि चौथा एम ओ क्यू. तर एफ एच मध्ये संबंध काय बघूया. एफ नंतर एक अक्षर सोडून एच नंतर दोन अक्षर सोडून के, तर इथे संबंध असा आहे की एफ नंतर एक अक्षर सोडून एच आहे आणि एफ नंतर एक अक्षर सोडून एच आहे आणि एच नंतर दोन अक्षर सोडून के आहे. आता ह्या तिन्हीमध्ये सुद्धा असाच संबंध आहे का बघूया. दुसरा शब्द आहे क्यू एस व्ही. क्यू नंतर एक अक्षर सोडून एस आणि एस नंतर दोन अक्षर सोडून व्ही, इथे सुद्धा तोच संबंध आहे. तिसऱ्या शब्दात चेक करूया डब्ल्यू वाय बी. डब्ल्यू नंतर एक अक्षर सोडून वाय आहे आणि वाय नंतर झेड आणि ए ही दोन अक्षर सोडून बी आहे, त्यामुळे तिथे सुद्धा तोच संबंध आहे. राहिला शेवटचा एम ओ क्यू. एम नंतर एक अक्षर म्हणजे एन सोडून ओ आलेला आहे आणि ओ नंतर दोन अक्षर सोडून आर न येता ओ नंतर एक अक्षर सोडून क्यू आलेला आहे, त्यामुळे इथं ते रिलेशन नाही, म्हणजे एम आणि ओ मध्ये एकचा फरक आहे, म्हणजे एम नंतर एक अक्षर सोडून ओ आहे पण ओ नंतर दोन अक्षर सोडून क्यू नाही तर एकच अक्षर सोडून क्यू आहे. याचा अर्थ हा जो शब्द आहे एम ओ क्यू तो या तिन्हीमध्ये पहिल्या तीन शब्दामध्ये जो पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार आलेला नाही, त्यामुळे इथं एम ओ क्यू हा घटक विसंगत आहे दिलेले चार पैकी. पुढचा प्रश्न बघू. इथं आपल्याला दिलेले आहेत शब्द, पहिला आहे ई व्ही, दुसरा जी टी, तिसरा I R आणि चौथा क्यू जे. ई आणि व्ही मध्ये संबंध आपल्याला असा दिसतो की ई आणि व्ही समोरासमोरचे अक्षर आहेत, म्हणजे अशा पद्धतीने जर अक्षरांची रचना आपण केली तर ई आणि व्ही एकमेकांच्या समोरासमोरचे अक्षर आहेत. जी टी ही सुद्धा एकमेकांच्या समोरासमोरचे अक्षर आहेत, I R सुद्धा एकमेकांच्या समोरासमोरचे अक्षर आहेत आणि क्यू जे ही अक्षर एकमेकांच्या समोरासमोर जरी असली तरी सुद्धा इथं क्रम उलटा दिलाय, म्हणजे इथं जे क्यू असा क्रम असायला पाहिजे होता तो न देता क्यू जे म्हणजे खालच्या ओळीतलं अक्षर पहिल्यांदा घेतले, पहिल्या तीन शब्दामध्ये उलट आहे, म्हणजे ई हा वरच्या ओळीतील शब्द आहे, जी वरच्या ओळीतील शब्द आहे, आय वरच्या ओळीतील शब्द आहे, त्यामुळे तो पहिल्यांदा घेतलाय. क्यू जे मध्ये मात्र ही अक्षर जरी समोरासमोर असली तरी सुद्धा क्रम उलट घेतलाय, म्हणजे खालच्या ओळीतलं वाक्य पहिल्यांदा घेतलंय, त्यामुळे हा जो घटक आहे क्यू जे हा इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळा आहे, त्यामुळे विसंगत घटक क्यू जे. पुढचा प्रश्न, त्याच्यासाठी अक्षर आहेत एफ जे जे एच, दुसरा आहे पी टी आर, तिसरा शब्द टी एक्स डब्ल्यू आणि चौथा T X V. F J H मध्ये रिलेशन काय बघूया. एफ नंतर एफ नंतर तीन अक्षर सोडून जे आहे आणि जे नंतर एक अक्षर सोडून मागे एच आहे, त्यामुळे असं रिलेशन आहे, असा पॅटर्न आहे. पी टी आर मध्ये तसंच आहे का बघूया. पी नंतर तीन अक्षर सोडून टी आणि एक अक्षर सोडून मागे आर. टी एक्स डब्ल्यू पाहू.
टी नंतर तीन अक्षर सोडून एक्स आणि पुन्हा एक अक्षर सोडून मागे व्ही यायला पाहिजे होतं, पण इथं डब्ल्यू आलेला आहे. याचा अर्थ टी एक्स डब्ल्यू हा शब्द पहिल्या दोन्ही प्रमाणे नाही, त्यामुळे हाच विसंगत घटक असणार आहे. तरी सुद्धा एक शब्द आपला चेक करायचा राहिला शेवटचा टी एक्स व्ही, तो सुद्धा चेक करूया, म्हणजे आपलं उत्तर कन्फर्म होईल. टी एक्स व्ही मध्ये तसंच रिलेशन आहे का बघूया. टी नंतर तीन अक्षर सोडून एक्स आहे आणि एक्स नंतर एक्सच्या अगोदर एक अक्षर सोडून व्ही आपल्याला मिळते, म्हणजे इथं सुद्धा पहिल्या आणि दुसऱ्या शब्दाप्रमाणेच पॅटर्न आहे. याचा अर्थ फक्त तिसरा जो शब्द आहे तो या पॅटर्नमध्ये बसत नाही, त्यामुळे वेगळा घटक किंवा विसंगत घटक आहे टी एक्स डब्ल्यू. पुढचे शब्द दिलेत आपल्याला ई डब्ल्यू सी हा पहिला शब्द, ए वाय सी, त्यानंतर बी एक्स डी आणि डी व्ही एफ, या चारपैकी विसंगत घटक आपल्याला शोधायचा आहे. ई डब्ल्यू सी मध्ये रिलेशन काय बघूया. ई इथं अक्षरमालेमध्ये आपल्याला दिसते, त्यानंतर डब्ल्यू, त्यानंतर सी, अशा पद्धतीने पॅटर्न आपल्याला मिळतो. ई डब्ल्यू सी म्हणजे ते अक्षर एकमेकांना जोडल्यानंतर व्ही शेप तयार होतो. दुसऱ्यामध्ये तसंच होतं का बघूया. A Y C, A Y C इथेही व्ही शेप तयार होतोय, फक्त ए पासून व्ही पर्यंत, ए पासून वाय पर्यंत आणि वाय पासून सी पर्यंत असा क्रम. पहिल्या अक्षरामध्ये ई डब्ल्यू सी मागच्या दिशेला आला होतो. तिसरा एक चेक करूया शब्द, म्हणजे आपला पॅटर्न क्लिअर होईल. बी एक्स डी, तर बी आहे X D, B X D. दुसरा शब्द ए वाय सी त्याच पद्धतीने आहे, पहिल्यापासून ए पासून वाय पर्यंत, नंतर सी पर्यंत, बी एक्स, बी ते एक्स, एक्स ते डी, आणि शेवटचा डी व्ही एफ सुद्धा चेक करूया. इथे सुद्धा तोच पॅटर्न आहे, डी पासून व्ही पर्यंत आणि व्ही पासून एफ पर्यंत. म्हणजे दुसरा, तिसरा आणि चौथा शब्द यांच्यामध्ये समान पॅटर्न आहे, व्ही शेपच तयार होतो, फक्त क्रम अशा दिशेने आहे. पण जो पहिला शब्द आहे ई डब्ल्यू सी तिथं उलट क्रम आहे, म्हणजे ई पासून डब्ल्यू हे मागचं अक्षर आहे आणि डब्ल्यू पासून सी पुन्हा मागचं अक्षर आहे, म्हणजे इथं अक्षर व्हीच तयार होतं या शब्दांना जोडल्यानंतर, या अक्षरांना जोडल्यानंतर, पण क्रम मात्र उलटा आहे. त्यामुळं हा जो शब्द आहे ई डब्ल्यू सी तो या तिन्हींच्या पेक्षा वेगळा आहे. पुढचा, आता पुढच्या शब्दामध्ये चार चार अक्षर आहेत. पहिला आहे बी ई एच के, दुसरा G J M P, T W Z C आणि चौथा एच जे एम ओ.
मग एक एक अक्षर एक एक शब्द आपण चेक करूया. B E H K, B नंतर दोन अक्षर सोडून ई, नंतर दोन अक्षर सोडून एच, पुन्हा दोन अक्षर सोडून के, म्हणजे प्रत्येक दोन अक्षरांमध्ये दोन दोनचा फरक आहे. आता हाच पॅटर्न दुसऱ्यामध्ये सुद्धा आहे का बघूया. G J M P, G नंतर दोन अक्षर सोडून जे, जे नंतर दोन अक्षर सोडून एम, एम नंतर पुन्हा दोन अक्षर सोडून पी, तिथं सुद्धा तोच पॅटर्न आहे. टी डब्ल्यू झेड सी मध्ये बघूया. टी नंतर दोन अक्षर सोडून डब्ल्यू, डब्ल्यू नंतर दोन अक्षर सोडून झेड, झेड नंतर ए आणि बी ही दोन अक्षर सोडून सी, तिथे सुद्धा तोच पॅटर्न आहे. तर राहिले शेवटचाच एक शब्द, तोही चेक करू आता. H J M O, H नंतर एक अक्षर सोडून जे आलेला आहे, त्यामुळे इथं तो पॅटर्न फॉलो होत नाही, त्यामुळे वेगळा शब्द आपल्याला मिळाला एच जे एम ओ, हा इतर तिन्हींच्या पेक्षा विसंगत आहे. हा शब्द इतर तिन्हींशी विसंगत आहे. पुढचे शब्द आहेत M K I G G E, हा पहिला शब्द, त्यानंतर W U S Q O तिसरा शब्द आहे P N L J H आणि चौथा S Q O L J. M K I G E यांच्यामध्ये संबंध काय बघूया. एमच्या अगोदर एक अक्षर सोडून के, केच्या अगोदर एक अक्षर सोडून आय, च्या आयच्या अगोदर एक अक्षर सोडून जी, जीच्या अगोदर एक अक्षर सोडून ई. अशा पद्धतीनं एक एक अक्षर सोडून मागचं अक्षर आपल्याला मिळत जातं या प्रत्येक अक्षरामध्ये. तोच पॅटर्न दुसऱ्यामध्ये आहे का बघूया. डब्ल्यूच्या अगोदर एक अक्षर सोडून यू मिळेल, यूच्या अगोदर एक अक्षर सोडून एस, त्याच्या अगोदर एक अक्षर सोडून क्यू, त्याच्या अगोदर एक अक्षर सोडून ओ, इथे सुद्धा तोच पॅटर्न फॉलो आहे. तिसरा शब्द बघूया P N L J H मध्ये पीच्या अगोदर एक अक्षर सोडून एन, च्या अगोदर एक अक्षर सोडून एल, त्याच्या अगोदर एक अक्षर सोडून जे आणि त्याच्या अगोदर एक अक्षर सोडून एच, इथं सुद्धा तोच पॅटर्न फॉलो आहे. आता राहिला शेवटचा एक शब्द, तो चेक करू आता. S Q O L J, S च्या अगोदर एक अक्षर सोडून क्यू, त्याच्या अगोदर एक अक्षर सोडून ओ, त्याच्या अगोदर दोन अक्षर सोडून एल मिळेल इथं. त्यामुळे इथं हा जो पॅटर्न आहे तो फॉलो होत नाही, कारण ओ नंतर ओच्या अगोदरची एम आणि एन ही दोन अक्षर सोडून आपल्याला एल दिलाय, त्यामुळं हा जो शेवटचा शब्द आहे S Q O L J हा इतर तिन्हीशी मिळत नाहीये, त्यामुळं या तिन्हीशी पहिल्या तिन्हीशी विसंगत असणारा शब्द आहे शेवटचा S Q O L J. पुढचा प्रश्न पाहू. इथं पाच पाच अक्षरांचा शब्द दिलाय. पहिला आहे F J G I H, दुसरा आहे M Q P N O, त्यानंतर R V S U T आणि चौथा K O L N M. मग F J G I H याच्यामध्ये रिलेशन काय बघूया. एफ नंतर जे आय, जे नंतर जी आय, जी नंतर आय आणि पुन्हा एच. अशा पद्धतीनं एक रचना तयार होते. एफ एफ पासून जे पर्यंत, जे पासून जी, जी पासून पुन्हा आय आणि आय पासून एच. तर अशा पद्धतीनं ही रचना तयार होते या शब्दामधल्या अक्षरांच्या मध्ये. पुढचा जो शब्द आहे तिथे सुद्धा तीच रचना आहे का बघूया. एम पासून क्यू, क्यू पासून पी, पी पासून एन, एन पासून ओ. इथं मात्र हे फॉलो झाल्यासारखं दिसत नाही पहिल्या शब्दाप्रमाणे. एम नंतर एम पासून एम पासून क्यू पर्यंत. आता जसा संबंध एफ जे, जे पासून जी होतं, क्यू पासून एन पर्यंत यायला पाहिजे होतं, पण इथं क्यू पासून पुढचं अक्षर दिले पी, म्हणजे क्यू पासून पी पर्यंत, म्हणजे इथं फॉलो पहिल्यासारखा पॅटर्न दुसऱ्या शब्दामध्ये फॉलो झालेला नाही. तरी सुद्धा तिसरा आपण पहिल्यांदा चेक करूया आणि मग नेमका पॅटर्न कोणता आहे ते आपल्याला शोधता येईल. तिसरा शब्द असा आहे R V S U T. R त्याच्यानंतर व्ही, व्ही नंतर एस, एस नंतर यू, यू नंतर टी. म्हणजे पहिल्या शब्दामध्ये जसा पॅटर्न आहे तसाच तिसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने आहे का एकदा बघूया. K U L K O L N M, K नंतर ओ, ओ नंतर एल, एल पासून एन, एन पासून एम. म्हणजे इथं सुद्धा याच पद्धतीनं पॅटर्न आहे. पहिल्या तीन, पहिल्या, तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये सेम पॅटर्न हे अक्षर आले आहेत, फक्त दुसऱ्यामध्ये मात्र ते फॉलो झालेले नाही, त्यामुळं वेगळा शब्द किंवा विसंगत घटक आहे एम क्यू पी एन. तर या पद्धतीचे प्रश्न असतात ज्याच्यामध्ये आपल्याला इंग्रजी वर्णमालेमधले जे अक्षर आहेत ती अक्षरं त्यांचा समूह दिलेला असतो. चारपैकी तीन मध्ये एक समान संबंध असतो, समान पॅटर्न असतो. तो समान पॅटर्न शोधून आपल्याला त्याच्याशी विसंगत असणारा कोणता शब्द आहे ते शोधायचं असतं. तर अशा पद्धतीची जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा, म्हणजे जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल आणि जास्तीत जास्त पॅटर्न आपल्याला आपल्याला किती पद्धतीने विचारले जाऊ शकतात याचा अंदाज येईल. तर अशा जास्तीत जास्त उदाहरणांचा सराव करा. Thanks for watching.